MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महिला आर्थिक विकास महामंडळ माविम धाराशिव द्वारा संचलित ज्ञानदीप लोकसंचलित साधन केंद्र उमरगा या कार्यालयामार्फत नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास कार्यक्रमाअंतर्गत जेंडर व न्यूट्रिशन या घटकाअंतर्गत महिलांची आरोग्य CBC व HB तपासणी शिबिर व सकस आहार पाककृती स्पर्धा मौजे येळी येथे घेण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून माननीय दिगंबर तेलंग सर, प्रयोगशाळा समन्वयक महालॅब उमरगा, माननीय सचिन चव्हाण सर, प्रयोगशाळा तंत्रज्ञ PHC Yenegur, माननीय श्री बाळासाहेब मोरे, अध्यक्ष महात्मा गांधी ग्राम तंटामुक्त समिती येळी, माननीय सौ छायाताई कांबळे, सचिव ज्ञानदीप CMRC Umarga व माननीय किशोर टोंपे सर, व्यवस्थापक ज्ञानदीप CMRC Umarga यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय किशोर टोंपे सर यांनी केले. यावेळी त्यांनी नवतेजस्विनी कार्यक्रम महिलांचे आरोग्य व HB तपासणी शिबिराचा उद्देश, सेंद्रिय परसबाग, सकस आहाराचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन केले. माननीय पांडुरंग गायकवाड सर, उपजीविका सल्लागार यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग मार्गदर्शन केले. माननीय दिगंबर तेलंग सर यांनी हिमोग्लोबिन अनेमिया म्हणजे व CBC मध्ये केल्या जाणाऱ्या तपासण्या याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी 79 महिलांचे CBC व HB तपासणी करून वजन उंची घेऊन BMI काढण्यात आले. तसेच सकस आहार पाककृती स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत 15 महिलांनी सहभाग घेतला. सकस आहार पाककृतीमध्ये प्रथम क्रमांक सौ वैशाली बाळासाहेब मोरे, द्वितीय क्रमांक सौ मनीषा अजितकुमार कांबळे तर तृतीय क्रमांक सौ पूनम महेश पवार यांनी मिळवला. यावेळी विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सौ सखू सोनकांबळे, समन्वयक सहयोगिनी यांनी केले. या कार्यक्रमास बचत गट सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ महानंदा आगंबरे, समन्वयक सहयोगिनी, सौ श्रीमती कमल स्वामी व्हीओ अध्यक्ष, सौ शबाना पटेल व्हाईस सचिव, सौ विश्वरूपा रेड्डी, सौ पद्मिनबाई कांबळे, सौ अनिता धनुरे, सौ शिवनंदा संगुळगे, सौ नंदा कांबळे, सौ महादेवी आवटे यांनी विशेष परिश्रम घेतले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.